गजानन महाराजांचं भजन गुरुपुष्यामृतानिमित्त. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं गजाननाचं, वेड मला लागलं गजाननाचं. सकाळी उठून मी काढली रांगोळी, सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीचं, चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीचं, वेड मला लागलं गजाननाचं, वेड मला लागलं गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहून आनंदाचा पुरेना साठा, पाहून आनंदाचा पुरेना साठा. चरणावरी फुलं वाहू आज जाईचं, चरणावरी फुलं वाहू आज जाईचं, वेड मला लागलंय गजाननाचं, वेड मला लागलं गजाननाचं. प्रगट दिवसाला रामनवमीला, प्रगट दिवसाला रामनवमीला, भक्त सारे जमती ऋषी पंचमीला, भक्त सारे जमती ऋषी पंचमीला. दर्शन घेऊ चला बाबांच्या पालखीचं, दर्शन घेऊ चला बाबांच्या पालखीचं, वेड मला लागलं गजाननाचं, वेड मला लागलं गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं गजाननाचं, वेड मला लागलं गजाननाचं. गजानन महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.